नाही पण तिकडे पण राहिले.
सगळं झालं त्याच्यामध्ये, सर्व झालं ना.
कारण सर्वच माननीय महेश गायकवाड साहेब यांनी परत गायकवाड साहेबांनी निदर्शनास आणून दिलं आहे.
थांबा थांबा.
त्याप्रमाणे आम्ही संबंधित विभागाचे निस्सारण एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर यांच्या निदर्शनास आणून देतोय. माननीय सहाय्यक आयुक्त यांनी पाठवलेल्यानुसार मी त्यांना त्यांचा निरोप दिला.
ठेकेदारांचे बिल आपण काढू नका जोपर्यंत हे व्यवस्थित साफ करत नाही, हे पुन्हा गाळ काढत नाही, कारण की या गाळाचं प्रमाण अजून वाढणार आहे.
हो, असंच.
पाऊस पडला की अजून वाढणार, कारण की ते सरळ सरळ महानगरपालिकेच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचं काम या ठेकेदारांनी केलेलं आहे.
कारवाई करणार जर काही जीवितहानी झाली तर याच्यावरच कारवाई करणार.
करायला लागतं, काय कारण? हो सर, इकडे या. हे बघा, अरे हो रे, या इकडे.
थोरात साहेब
आता हा गाळ काय ठेवलाय, कोणासाठी ठेवलाय हा गाळ? हा गाळ नाही का? हा गाळ ही साफसफाई आहे का? तुम्हाला जेव्हा माहिती आहे की एक ठेकेदार, जो ठेकेदार बऱ्याच वर्षापासून काम करतो, असं निष्क्रियपणे काम करतोय, त्याच ठेकेदाराला आपण कॉन्ट्रॅक्ट का देतो? आपण तुम्हाला तर पाठवलंय ना, हा मग तुम्ही माहिती घ्या ना या गोष्टीची.
बरोबर. हे बघा आता हे समोर बघा,
आता इथे पाणी भरणार 100% आणि बरेचसे इथल्या बिल्डिंग आहे आणि इथल्या चाळी आहेत, त्यांना भरपाई मिळाली जात नाही आणि मिळते तर काय मिळते, किरकोळ स्वरूपात मिळते.
हो,
1-1 लाख रुपयाचं नुकसान होतं, 5-10 हजार मिळतात.
आणि 5-10 हजार
लाख लाख 2-2 लाख आहेत. आता लोकांच्या घरात सामान आहेत, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत.
आता हे स्थानिक रहिवासी इकडे आले,
मग आणि हा कचरा जो तुम्ही साफ करता ना तो पहिला उचला तो.
यावर्षी प्रॉब्लेम
कुठे साफसफाई झाली?
आज उद्या जर पाऊस पडला ना तो कचरा सगळा इकडे येणार आहे परत.
हा सर, हा आलो मी सर, पोहोचलोय. नाही आहे सर, या नाल्याचा जो गाळ आहे तो अजून काढलेला नाही आणि त्याचा बाजूचा इतर गाळ जो आहे तो इथे साठवून ठेवलेला आहे, नाल्यावरती साठवून ठेवलेला आहे. तो सगळा काढला पाहिजे, नाही तर 100% पाणी भरणार इथे, म्हणजे भरणार. हा हा, मी त्याला दाखवतो, अजून पुढचं पण दाखवतो त्यांना. आणि इथे ही परिस्थिती एवढी भयानक आहे ना इथली, या स्मशानभूमीच्या समोरचा जो नाल्याला लगत जेवढ्या चाळी आहेत ना, इथे 100% दरवर्षी पाणी भरतं, कोणीच वाली नाही त्या लोकांचं. असं झालं. तुम्ही हे बघा इकडे. आता जर इथे आपण नाही आलो असतो ना, इथे अजून काहीच नसतं झालं. पाऊस आता फक्त 4 या 5 दिवसात पडणार आहे.
आणि हे वरच वाहून जाणार फक्त झालं
बघा ना तुम्ही, आता इथे आलोय म्हणून ते उघडकीस आले, आपण इथे आलोय म्हणून उघडकीस आले संपूर्ण, नाही तर हे आता असंच राहिलं असतं. इकडे या.
माननीय
नरोडे, थांब थांब नरोडे.
महानगरपालिकेचे अधिकारी आलेले आहेत, त्यांना या ठिकाणी दाखवू इच्छितो की आपण दरवर्षी ज्या ठेकेदाराला ठेका या ठिकाणी नालेसफाईचा देतो, अशा पद्धतीचं निष्क्रियपणे काम केलेलं आहे. म्हणजे इथे पाहायला गेलं तर तिथे काहीच केलेलं नाहीये. आणि येणाऱ्या काळामध्ये जो पाऊस 4 ते 5 दिवसानंतर पडणार आहे, पहिल्या पावसातच इथली घरं सगळी पाण्याने भरणार आहे. मला माननीय आयुक्त महोदय जाखड मॅडमला एवढंच विनंती करतो की आपण स्वतः या ठिकाणी लक्ष द्यावे, जेणेकरून इथल्या रहिवाशांना दिलासा मिळेल अशा पद्धतीचं नाले सफाई झाले पाहिजे. असं आपण जे ठेकेदार आहेत त्यांचं बिल तिकडे पास करू नये अशी विनंती करतो.
महेश गायकवाड साहेब यांनी निदर्शनास आणून दिलं आहे. त्याप्रमाणे आम्ही संबंधित विभागाचे निसारण एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर यांच्या निदर्शनास आणून देतोय. माननीय सहाय्यक आयुक्त यांनी पाठवलेल्यानुसार मी त्यांना त्यांचा निरोप दिला.
ठेकेदारांचे बिल आपण काढू नका जोपर्यंत हे व्यवस्थित साफ करत नाही, ही पुन्हा गाळ काढत नाही, कारण की ह्या गाळाचं प्रमाण अजून वाढणार आहे.
असं.
पाऊस पडला की अजून वाढणार, कारण की ते सरळ सरळ महानगरपालिकेच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचं काम या ठेकेदारांनी केलेलं आहे.